दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या गंगापूर रोडवरील शंकराचार्य डॉक्टर कुर्तकोटी सभागृहात अखिल भारतीय क्षत्रिय महासभेच्या पुढाकाराने देशातील पहिलं विधुर विधवा घटस्फोटीतांसाठी विशेष पुनर्विवाह परिचय संमेलन पार पडलं. सकाळी 10 वाजता राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीनं संमेलनाला सुरुवात झाली. नवीन पदग्रहण सोहळाही याच वेळी पार पडला. शूरवीर महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर दीप प्रज्वलन करून या संमेलनाची औपचारिकता सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल परदेशी यांनी केले. या कार्यक्रमाचे विशेष मार्गदर्शक आणि मुख्य आकर्षण ठरले राष्ट्रीय उपाध्यक्ष राजेंद्र सिंह चव्हाण, ज्यांना समाजभूषण गौरवपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. या संमेलनात विधुर वीरांगना घटस्फोटित व्यक्तीने आपला परिचय सादर केला. जोडीदार निवडीची प्रक्रिया पार पडली. ही एक सामाजिक समतेची आणि दुसऱ्या संधीची प्रेरणादायी सुरुवात होती. ददन सिंह आणि हरगोविंद सिंह तोमर यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. तर Nashik मनपाचे सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे आभार मानले महाराष्ट्र प्रदेश महामंत्री सुनील सिंह परदेशी यांनी. या ऐतिहासिक कार्यक्रमाला अखिल भारतीय क्षत्रिय महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष महेंद्रसिंह तंवर, राष्ट्रीय उपाध्यक्ष DP सिंह तसेच राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि संमेलनाचे मुख्य आयोजक राजेंद्र सिंह चव्हाण प्रमुख उपस्थित होते. युवा विंगच्या अध्यक्षा डिंपल राणा, राष्ट्रीय संयोजक सैनिक विभाग ग्रुप कॅप्टन JP Chauhan, Ajay Singh Sengar, Maharashtra प्रदेश अध्यक्ष जसपाल सिंह सिसोदिया, महिला प्रदेश अध्यक्षा चंद्रकला सिसोदिया तसेच महाराष्ट्राचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मोहनसिंह कनोजे, विजयसिंह परिहार, विनोदसिंह ठाकूर, गुरुचरण सिंह यदुवंशी, प्रदेश महामंत्री सुनील सिंह परदेशी, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्या पुनीता रावत ह्या देखील यावेळी उपस्थित होत्या. Nashik जिल्हाध्यक्ष प्रेमसिंह राजपूत, छत्रपाल सिंह राजपूत, राजेंद्रसिंह परदेशी, राजेंद्रसिंह पवार, DR Patil, Narendra Singh Salunke, Narsinh Pardeshi, Meenakshi Pardeshi, Bharti Rajput, Vijaya Rajput, Sneha Pardeshi, Gayatri Pardeshi, Maya Mahale, Varsha Rajput, Seema Rajput, Jagdish Pardeshi, Ramsingh Bawri, Milind Rajput, advocate Sunil Singh, Laxman Singh Chandel, Nana Jadhav, Kiran Rajput, Jagdish Singh Parihar, Virendra Pardeshi यांच्यासह अनेक मान्यवर संमेलनासाठी एकत्र आले होते. राष्ट्रगीताने या संमेलनाची सांगता करण्यात आली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.